नमस्कार, मी सोनाली Veg Nonveg Tadka या चॅनलवरती तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर आज मी तुम्हाला मालपुवा बनवून दाखवणार आहे. एकदम रसरशीत असा हा मालपुवा तयार होतो. तर रेसिपी बनवायला एकदम सोपी आहे. नेहमीप्रमाणे खूप साऱ्या टिप्स सहित रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. मालपुवा बनवण्याकरता इथे मी पाऊण वाटी चाळलेलं गव्हाचं पीठ घेतलंय. तर हे 3/4 कप एवढं माप आहे. याच वाटीने पाव वाटी बारीक रवा घ्यायचा. तर रवा जर तुमचा जाड असेल तर मिक्सरवरती फिरवून घेऊ शकता. यामध्ये आता एक मोठा चमचा बडीशेप पावडर घालायची. बडीशेप पावडर यामध्ये खूप छान लागते. आणि एक मोठा चमचा विलायची पावडर घालायची. ही विलायची पावडर मी साखरेसोबत वाटली, त्यामुळे एक मोठा चमचा घातलाय. जर नुसती विलायची पावडर असेल तर एक छोटा चमचा घाला. यामध्ये आता मऊसूत गुलगुले होण्याकरता मिल्क पावडर घालायची. तर ही 10 रुपयाची पुडी मी यामध्ये घातली. आता सर्व साहित्य यामध्ये मिक्स करूया. जर मिल्क पावडर तुमच्याकडे नसेल तर दुधाची साय म्हणजे मलाई घाला. पिठाचा आपल्याला बॅटर बनवून घ्यायचंय. त्याकरता याच वाटीने एक वाटी थंड दूध यामध्ये घातलंय. आपल्याला अजून दूध लागणार आहे. सुरुवातीला एक वाटी भर दूध घालून असं मिक्स करून घ्यायचं. दूध एकदम कच्चं घालायचं नाही, गरम करून थंड करून यामध्ये घालून घ्यायचं. आता परत मी एक वाटीभर दूध घेतलंय. यामधलं आता अर्ध दूध घालूयात. असं थोडं थोडं दूध घालून हे बॅटर आपण घावण बनवतो त्या पद्धतीने बनवून घ्यायचंय. एकदम एक साथ सर्व दूध ओतायचं नाही. गव्हाचे पीठ हे चिकट असतं, त्यामुळे याच्या गाठी होऊ शकतात. त्यामुळे एकसारखं असं विस्करने मिक्स करून घ्यायचं. तर बघा, यामध्ये अजिबातही गाठी राहिलेल्या नाही, परंतु हे पीठ जरा घट्ट झालंय. यामध्ये आपण रवा वापरलेला आहे. रवा भिजल्यानंतर अजून हे पीठ घट्ट होतं, त्यामुळे आता उरलेली अर्धी वाटी दूध यामध्ये घालून घेते. सुरुवातीला हे बॅटर थोडंसं पातळ करायचं, म्हणजे एकदम जास्त पातळ सुद्धा नाही. नंतर हे रव्यामुळे थोडंसं घट्ट होतं. तर या पद्धतीने तुम्हाला मी इथे दाखवते. अशा पद्धतीने हे बॅटर तयार करून घेतलंय. यामध्ये आपण जो रवा वापरलाय तो भिजण्याकरता हे 4 ते 5 मिनिटांसाठी असंच ठेवायचं. यावरती आता झाकण ठेवूयात. तोपर्यंत आपण पाक बनवून घेऊयात. त्याकरता कढई गॅसवरती ठेवून पाऊण वाटी साखर घातली आणि पाऊण वाटीच यामध्ये पाणी घालायचं. यामध्ये आता अर्धा चमचा विलायची पावडर घालूया. थोडेसे केशरचे धागे घालायचे, यामुळे पाकाला खूप छान असा रंग येतो. एकसारखं हलवत हलवत यातील साखर व्यवस्थित विरघळून घेऊयात. आता या पाण्याला छान अशी उकळी येऊन देऊयात. गॅसची फ्लेम मोठी ठेवली होती, त्यामुळे अगदी 2च मिनिटात पाकाला छान उकळी आलेली आहे. एक 2 ते 3 मिनिट असाच पाक उकळत ठेवला होता. तर बघा, हा पाक झालाय की नाही ओळखण्याकरता बोटाला थोडासा पाक घ्यायचा आणि इथे दाखवल्याप्रमाणे पाहायचा. तर इथे तुम्ही पाहू शकता, एकदम जास्त तार वळत नाही, थोडासा हाताला चिकट लागतं. तर इथे गॅसची फ्लेम बंद केली.
4 ते 5 मिनिट झालेले आहेत. बॅटरवरील झाकण काढूया आणि बॅटर एकदा पळीच्या मदतीने हलवून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता यातील रवा छान असा भिजलेला आहे आणि बॅटर थोडंसं घट्ट झालंय. गॅसवरती एक सपाट कढई ठेवली, तुम्ही पॅन देखील ठेवू शकता. हे तेल एकदम कमी गरम करून ठेवायचं, जास्त गरम करायचं नाही. आता पळीच्या मदतीने इथे दाखवल्याप्रमाणे मालपुवा सोडून घ्यायचा. एकदम व्यवस्थित असा आपला मालपुवा तयार झालाय. गॅसची फ्लेम मध्यम किंवा लोच ठेवायची. 1-2 मिनिटांनी हा मालपुवा उलटून घ्यायचा. पुन्हा आता दुसऱ्या साईडने देखील मालपुवा छान असं तळून घ्यायचा आणि पलटून घ्यायचा. तुम्हाला जर क्रिस्पी मालपुवा तयार करायचे असतील तर मंद गॅसवरती एकदम कुरकुरीत होईपर्यंत मालपुवा तळून घ्या. तयार झालेला मालपुवा काढून घ्यायचा आणि छान असं तेल निथळून घ्यायचं. इथे तुम्ही पाहू शकता किती छान याला जाळी सुटली आहे. आपण यामध्ये सोडा वगैरे वापरलेला नाही. आता गरम गरम मालपुवा लगेचच पाकामध्ये घालायचा. पाक एकदम गरम ठेवायचा नाही, हलका गरम ठेवायचा. यामध्ये मालपुवा घालून उलटपालट करून दुसरा मालपुवा तळेपर्यंत असाच ठेवायचा. तर आता सेम पद्धतीने दुसरा मालपुवा तेलामध्ये सोडून घेते. तुम्ही इथे तेलाचं टेम्परेचर पाहू शकता, एकदम कमी गरम आहे. जर जास्त तेल गरम झालं तर मालपुवा यामध्ये विरघळतो. साधारण 1.5 ते 2 मिनिटांनी मालपुवा उलटून घेऊयात. पहिला मालपुवा बनवताना तो आपण एकदम क्रिस्पी होईपर्यंत तळला होता, तर आता हा मालपुवा आपण एकदम सॉफ्ट होईपर्यंत तळणार आहोत. तर बघा, एकदम कमी गॅसच्या फ्लेमवर हा मालपुवा उलटपालट करून अशा पद्धतीने तळून घ्यायचा. एकदम जास्त गोल्डन होऊन दिलेला नाही. आता हा मालपुवा आपण काढून घेऊयात. एक्स्ट्राचं जे तेल आहे ते चांगलं असं निथळून घ्यायचं. तर बघा, पूर्वीप्रमाणे एकदम छान असा गुबगुबीत झालेला आहे. लगेचच हात पाकामध्ये घालूयात आणि छान असं उलटपालट करून घेऊयात. साधारण 3 ते 4 मिनिट पाकामध्ये ठेवायचा आणि लगेच यातील पाक असा निथळून घ्यायचा आणि हा प्लेटमध्ये काढून घ्यायचा. तर इथे तुम्ही पाहू शकता आपले हे मालपुवे किती छान झालेत. याला जाळीसुद्धा खूप छान पडते. फ्रीजमध्ये ठेवले तर अगदीच 15 ते 20 दिवस आरामशीर टिकतात. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूयात असेच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.